चला तर मग आज आपण पाहणार आहोत दिवाळी विशेषमध्ये तोंडात टाकताच विरघळणारे मौसूद असे पेढ्यासारखे रवा लाडू. चला तर मग रेसिपी पाहूया. या ठिकाणी मी 2 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. लाडू बनवताना रवा हा बारीकच वापरायचा, चिरोटी रवा, त्यामुळे लाडू जे आहेत ते खूप छान होतात. आता हा रवा आपल्याला लो फ्लेमवर 15 मिनिट भाजून घ्यायचा आहे. रवा छान भाजल्यामुळे लाडू जे आहेत ते खूप छान असे लागतात. 15 मिनिट रवा भाजून झाल्याच्यानंतर आता आपण त्यामध्ये तूप टाकून घेणार आहोत. तर ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने मी या ठिकाणी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. आपल्याला त्यातील थोडंसं तूप हे उरवून ठेवायचं आहे आणि थोडंसं अगोदर टाकून घ्यायचं आहे. अगोदर सुरुवातीला न तूप टाकताच आपल्याला तो रवा 15 मिनिट भाजून घ्यायचा. 15 मिनिटानंतर आपण तूप टाकलेलं आहे. आता तो रवा आपल्याला आणखीन 2-4 मिनिट छान असा भाजून घ्यायचा आहे. तूप टाकून 3 ते 4 मिनिट रवा भाजून घेतल्याच्या नंतर आता आपण त्यामध्ये आणखीन उरलेलं तूप टाकून घेणार आहोत. या ठिकाणी मी सर्व तूप वापरणार आहे. आपल्याला लाडू बनवताना पूर्ण तूप, अर्धी वाटी तूप लागणार असतं, पण आपण ते 2 टप्प्यात टाकल्यामुळे रवा जो आहे तो छान असा भाजला जातो, म्हणून मी या ठिकाणी 2 टप्प्यात तूप टाकून घेतलेला आहे. आता आपला रवा छान असा भाजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता आपण त्यामध्ये साखर टाकून घेणार आहोत. साखर टाकते वेळेस गॅस हा बंदच करून घ्यायचा आहे. ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने मी या ठिकाणी 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. लाडूला परफेक्ट अशी गोडी येते आणि हे परफेक्ट असं प्रमाण आहे. आता आणखीन आपल्याला साखर व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. साखर टाकते वेळेस गॅस बंदच ठेवायचा आहे, ही खूप महत्त्वाची टीप आहे. जर तुम्ही गॅस चालू ठेवला तर रवा हा गरम असतो, त्याला पाणी सुटू शकतो. व्यवस्थित असं मिक्स झाल्याच्यानंतर आता आपल्याला त्यावरती रवा व्यवस्थित असं दाबून घ्यायचा आहे. रवा दाबून घेतल्याच्या नंतर त्यावरती झाकण ठेवून आपल्याला हा रवा पाऊण तास ठेवून द्यायचा आहे. पाऊण तासानंतर आपल्याला आता त्यावरचे झाकण काढून घ्यायचे आहे. आता आपण त्यामध्ये छान अशी लाडूला टेस्ट येण्यासाठी 1 चमचा वेलची पावडर आणि थोडीशी जायफळ या ठिकाणी मी किसून टाकणार आहे. वेलची पावडर आणि जायफळ टाकल्यामुळे लाडूला चव खूप छान येते. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता आपलं हे सारण छान असं तयार झालेलं आहे. आता त्या लाडू बनवण्यासाठी आपण थोडं थोडं सारण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला पल्स मोडवर 2 वेळेस आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे लाडू जे आहे ते पटकन असे वळले जातात. हे पहा, अशाच पद्धतीने मी आता सर्व सारण या ठिकाणी तयार करून घेणार आहे लाडूचं. आता आपलं सारण पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता आपण लाडू बनवून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे लाडू बांधून घेऊ शकता. मी या ठिकाणी मीडियम आकाराचे लाडू बांधून घेतलेले आहेत. पहा, अशाच पद्धतीने मी सर्व लाडू या ठिकाणी बांधून घेणार. लाडूवरती लावण्यासाठी मी या ठिकाणी मनुके वापरलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. पहा किती सुंदर आणि सुरेख असा आपला लाडू या ठिकाणी तयार झालेला आहे. हा लाडू तोंडात टाकताच विरघळला जातो. बिना पाकाचे आपण या ठिकाणी लाडू बनवलेले आहेत. बरेच वेळेस पाकाचे लाडू बनवताना ते बिघडतात, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने एक वेळेस ट्राय करून पहा, तुम्हालाही खूप आवडतील. मी या ठिकाणी तुम्हाला लाडू तोडून दाखवते. अतिशय मऊसूत असा पेढ्यासारखा या ठिकाणी लाडू तयार झालेला आहे. सुरुवातीपासून 20 ते 25 मिनिट रवा भाजल्यामुळे लाडू जे आहेत एकदम परफेक्ट, सुंदर आणि सुरेख असे तयार होतात. त्यामुळे रवा जो आहे तो 20 ते 25 मिनिट भाजून घ्यायचा आहे. तुम्ही या दिवाळीत ही रेसिपी एक वेळेस नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.